अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, <clears throat> बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे. आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे एक एंजल नंबर. हा एंजल नंबर धनप्राप्तीसाठी, पैसा आकर्षित करण्यासाठी, घरात असणारं जे काही दारिद्र्य आणि गरिबी आहे ही कमी करण्यासाठी तुम्हाला हा एंजल नंबर वापरायचा आहे. बघा, जसं ज्योतिषशास्त्र असतं, जसं पुरातनशास्त्र असतं, वास्तुशास्त्र असतं, वास्तुशास्त्रातले काही नियम पाळून, वास्तुशास्त्रातल्या काही गोष्टी आपण समोर बघून आपण घरामध्ये ती नियम करतो, त्या पद्धतीने आपण घराची बांधणी करतो. ज्योतिषशास्त्रातले काही नियम आपण पडताळतो, ज्योतिषशास्त्रातले नियम आपण बघतो आणि त्यानुसार आपण उपाय आणि सेवा करतो. तसंच एक अंकशास्त्र असतं ज्याला संख्याशास्त्र असेही म्हणतात. या संख्याशास्त्रामध्ये असे काही अंक बनवले गेलेले आहेत ज्याला एंजल नंबर असे म्हणतात. हे एंजल नंबर तुम्ही तुमच्या प्रॉब्लेमनुसार किंवा तुम्ही तुमच्या आवश्यक गोष्टींनुसार जर वापरायला सुरुवात केली तर 3 दिवसांमध्ये त्याचा तुम्हाला अनुभव येऊन जातो. इच्छाप्राप्तीसाठी वेगळा नंबर असतो, एखादं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी वेगळा नंबर असतो, एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात आपल्याला हवी असेल, घ्यायची असेल, इच्छाशक्ती दृढ असेल तर त्यासाठी वेगळा नंबर असतो. सेम त्याच पद्धतीने धनप्राप्तीसाठी, पैसा आकर्षित करण्यासाठी, घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवण्यासाठी अंकशास्त्रामध्ये एक वेगळा अंक बनवलेला असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोच अंक सांगणार आहे. जर योग्य पद्धतीने पूर्ण विश्वासाने तुम्ही हा नंबर वापरायला सुरुवात केली, 3 दिवसांमध्ये अनुभव येईल, घरामध्ये पैशांचा ओघ वाढत राहील, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. बघा, <clears throat> हा एंजल नंबर तुम्ही शुक्रवारी वापरला तर अत्यंत आठवड्यातून कुठल्याही वारी तुम्ही यूज करू शकतात. पण शुक्रवार जो लक्ष्मीचाच दिवस आहे, शुक्रवार जो धनाचाच दिवस आहे, जर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हा नंबर वापरायला केला तर ज्याला म्हणतात की सोन्यापेक्षाही पिवळं ठरेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी आज, ज्यांना नाही शक्य त्यांनी आठवड्यातील कुठल्याही वारी हा एंजल नंबर वापरला तरीही चालेल. आता <clears throat> कुठला नंबर आहे, काय आहे सगळं सांगते, फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, <clears throat> हा एंजल नंबर वापरण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले घ्यायचं आहे एक कागद.
सगळ्यात पहिले एक कागद सफेद घ्या, पिवळा घ्या, लाल घ्या, हिरवा घ्या, नारंगी घ्या, कुठलाही चालेल, फक्त काळा नको, निळा नको, काळा नको. त्याच्यासोबत एका वाटीत घ्यायची आहे थोडीशी हळद, पिवळ्या रंगाची हळद. हळदीत घालायचे थोडे किंचित पाणी, त्याची पेस्ट करायची आहे आणि त्यानंतर उदबत्तीची काडी, मोरपंखाची काडी किंवा एखादा पेन घेतला तरीही चालेल. जो कागद घेतलेला आहे त्या कागदावरती आता जो अंक सांगतीये तो अंक लिहायचा आहे. सगळ्यात पहिले या कागदावरती तुम्हाला काढायचं आहे 7, 7, त्यानंतर पुढे लिहायचं आहे 9, 7 9 0 9, 7 9 0 9, 7909, 7909, 7909. पुन्हा एकदा ऐका, 7 7 9 9 0 0 आणि पुन्हा 9. बघा, 7 हा अंक सप्तग्रहांशी निगडीत आहे, 7 हा अंक शुक्रग्रहाशी निगडीत आहे, तर 9 हा अंक नवग्रहांशी निगडीत आहे. जेव्हा नवग्रहांची आणि शुक्र यांची युती होईल, हे दोनही ग्रह एकत्रित असेल, सगळ्यांनाच माहिती आहे शुक्र ग्रह हा धन खेचून आणण्यासाठी, शुक्र ग्रह हा आयुष्यात राजयोग आणण्यासाठी, पैशांची आवक नेहमी वाढती ठेवण्यासाठी शुक्र ग्रह खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा तुम्ही 7 हा अंक यावरती लिहाल, हळदीने लिहायचा आहे तुम्हाला हा अंक, तेव्हा तुमचा शुक्र तुम्हाला साथ देईल. कमकुवत झालेला शुक्र मजबूत होईल. तुमचा शुक्र मजबूत झाल्याने तुमच्याकडे आपोआप धन खेचलं जाईल. शिवाय त्याच्या पुढे जेव्हा तुम्ही 9 लिहिणार आहात, 9 हा अंक नवग्रहांशी निगडीत आहे, 9 हा अंक गुरुग्रहाशी निगडीत आहे, 9 हा अंक शुक्रग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा तुम्ही 9 हा अंक लिहाल तेव्हा नवग्रहांमधील एक जरी ग्रह अस्थिर असेल आणि त्यामुळे जर आर्थिक चणचण येत असेल तर ती कुठेतरी संपून जाईल. नवग्रहांचा आशीर्वाद प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यामध्ये राजयोग यायला सुरुवात होईल. हा अंक लिहून झाला की त्यानंतर हा जो कागद आहे याची एक अशी घडी घालायची, चौकोनी घडी घालून झाली, जशी जमेल तशी व्यवस्थित फोल्ड करायची. त्यानंतर हा अंक लिहिलेला कागद आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचा. मी या जगातील खूप श्रीमंत व्यक्ती आहे, धन माझ्याकडे भरभरून आहे, माझ्या घरामध्ये आजपासून बक्कळ पैसा येणार आहे, आजपासून मी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असणार आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन झाल्या की त्याच्यानंतर हा जो कागद आहे हा तुमची उशी असेल जिथे तुम्ही झोपता, म्हणजे पिलो कवर, त्या उशीच्या कवरात उशीमध्ये टाकून द्या. गादीच्या खाली टाकला तरीही चालेल, चटईवर झोपताय चटईच्या खाली ठेवा, जिथे झोपताय तिथे उशीखाली, उशाखाली हा कागद ठेवायचा. सकाळी जेव्हा उठाल त्यावेळेस हा कागद उचलायचा. जिथे धनाच्या राशी म्हणजे पैसे असतील, नाणी असतील किंवा नोटा असतील, मग तुमचं पॉकेट, पर्स, वॉलेट असेल किंवा मग तिजोरी असेल, धनांच्या राशीत हा अंक नेऊन ठेवायचा.
जेव्हा <clears throat> रात्री पुन्हा झोपायला याल, दिवसभर घराच्या बाहेर पडलात, पॉकेटमध्ये ठेवला तरी चालेल किंवा तिजोरीत ठेवला तरीही चालेल. जेव्हा रात्री झोपायला जाल तेव्हा हा कागद आपल्या उशीखाली ठेवायचा. रोज रात्री झोपताना लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही धनाच्या राशीतून याला काढाल, म्हणजे पर्समधून किंवा तिजोरीतून जेव्हा काढाल रात्री झोपताना उशीखाली ठेवताना, तेव्हा याला रोज रात्री पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. माझ्याकडे खूप पैसा आहे, मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे आजपासून धन बक्कळ येणार आहे. सगळ्या पॉझिटिव्ह अफर्मेशन त्याला द्यायच्या आणि त्याच्यानंतर हा जो कागद आहे हा उशीखाली ठेवायचा. एक कमीत कमी 41 दिवस, कमीत कमी 41 दिवस हा प्रयोग करून बघा. 41 दिवस पूर्ण झाल्यानंतर हा जो कागद आहे हा कापरासोबत जाळून टाका किंवा एखाद्या झाडाखाली टाकून दिला तरीही चालेल. कारण 41 दिवसांच्या आत 100% तुमचं काम होईल. तुमच्या घरात धनाची आवक वाढत जाईल. मनात असणारी जी काही धनाची आकर्षण क्षमता आहे ती तुमच्याकडे खेचली जाईल. जसं तुम्ही म्हणाल त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्याल आणि जसं तुम्ही हा कागद दररोज रात्री झोपताना उशीखाली ठेवाल, लक्षात ठेवा तुमचं भाग्य बदलून जाईल, भाग्य खळखळून उठेल. ज्याला म्हणतो की झोपलेलं जे नशीब आहे हे जागून उठेल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच लक्ष्मी स्थिर होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे हा. अंक धनप्राप्तीसाठी विशेष महत्त्वाचा आहे. हळदीने लिहा, 41 दिवस सोबत ठेवा, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या, 100% तुमच्या मनासारखं होईल. नक्की तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.